देव आणि दैत्य या दोघांनी मिळून समुद्र मंथन केलं. दुर्वास मुनीने दिलेला फुलाचा हार इंद्राने पायदळी तुडवला होता, म्हणून दुर्वास मुनीने शाप दिला, तुझ्याकडे असणारे चौदाच्या चौदा रत्न चौदा समुद्रामध्ये गळून पडतील. आणि ते चौदा रत्न काढण्याकरता देव आणि दानव एकत्रित आणण्याचं काम नारदाने केलं. नारदाने देवाला सांगितलं, तुम्हाला समुद्र मंथन करायचं आणि समुद्रातले रत्न काढायचे. देवाने सांगितलं मग काय करावं लागेल? नारदाने सांगितलं राक्षसांनी आणि देवांनी एकत्रित येऊन हे काम करावं लागेल. देवाने सांगितलं राक्षस आमच्या विरोधी पार्टीचे आहेत. राक्षस म्हणले देव सुद्धा आमच्या विरोधी पार्टीचे आहेत. नारदानी म्हणले अगोदर शिव्या द्यायच्या असतात, विरोधी पार्टीत लढायचं असतंय, पण फायदा होत असल्यावर युती करून शासन स्थापन करायचं असतंय. म्हणजे पहिल्यापासून आघाडी आणि युती करायची शिकवण नारदाने आपल्या ग्रंथापासून दिलेली आहे. अगोदर सगळे गुन्हे दोन्ही काढायचे असतात, शिव्या द्यायच्या असतात आणि खुर्ची जर भेटत असेल तर हात मिळवणी करायची असते, हे नारदाने तेव्हा सांगून ठेवलेलं आहे. मी भागवतातलं सांगतो, तुम्ही राजकारणाकडे नेऊ नका. विरोधात लढलं म्हणून काय झालं? जर अमृत मिळत असेल, फायदा होत असेल तर एकत्रित यावं लागतंय. मंदराचल वासुकीच्या मदतीने एकीकडे देव आहेत, एकीकडे दानव आहेत, दोघांचं प्रचंड मोठं समुद्र मंथन सुरू झालं. त्या समुद्र मंथनातून पहिलं रत्न निघालं, त्या रत्नाचं नाव आहे हलाहल नावाचं विष. एक लक्षात ठेवा, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर अमृत मिळवायचं असेल तर अगोदर विष वाट्याला येणार ही गोष्ट लक्षात ठेवा. अगोदर विष पचवलं पाहिजे, विषाचा स्वीकार केला पाहिजे, तेव्हा एक दिवस तुमच्या वाट्याला अमृत येईल. तुम्हाला चांगला मृदंग वादक म्हणून घ्यायचा असेल तर सुरुवातीला अपमान पचवावा लागेल. चांगला कथाकार कीर्तनकार म्हणून घ्यायचा असेल तर सुरुवातीला तुम्हाला विष पचवावंच लागेल, अपमान पचवावाच लागेल. कुठल्याही क्षेत्रामध्ये बाबांनी आता एवढा मोठा आश्रम निर्माण केला का, सहजासहजी झालं का? आज लोक सगळं आश्रम मंदिर हे सगळं छान म्हणतात, पण सुरुवातीला विष पचवावं लागलंय. व्यवसाय असू द्या की कुठलाही असू द्या, सुरुवातीला विष वाट्याला येणार आहे, एक दिवस अमृताचा कुंभ तुमच्या वाट्याला येतो. हलाहल नावाचं विष मिळालं, आता कुणाला द्यावं कुणाला द्यावं? या सगळ्या देवामध्ये भोळा देव लोकांनी निवडला महाराज. माझा महादेव भोळाच आहे हो महाराज. महादेवाची स्तुती केली, महादेवाला विनंती केली, विष दुसरं कुणी पचवणार नाही, तुमच्याशिवाय होतच नाही, म्हणून पुढे घातलं महाराज या विचार महादेवाला. महादेव सुद्धा सगळ्याच्या आग्रहात महादेव म्हणले, तुम्हा सर्वांचं जर रक्षण होत असेल तर मी विष स्वीकारायला तयार आहे. मग भगवान शंकराने विष पिलं. विष प्राशन करत असताना कंठाचा दाह व्हायला लागला, महादेवाचा कंठ निळा झाला, म्हणून तेव्हापासून भगवान शंकराला नीलकंठ असं म्हणतात. दाह व्हायला लागला, गळ्याची आग व्हायला लागली, म्हणून सर्प हा प्राणी थंड आहे, थंड हवा व्हावा म्हणून भगवान शंकराने आपल्या तो गळ्याभोवती गुंडाळला. आणि मग भगवान शंकराने हलाहल नावाचं विष प्राशन केलं.